नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण एक नाश्त्याचाच प्रकार बघतोय आणि तो म्हणजे पोह्याचा. पोह्याचा म्हणजे आपण कांदे पोहे करतो, फोडणीचे करतो, दडपे पोहे करतो, वेगवेगळ्या प्रकारचे आपण पोहे नाश्त्याला करतो. पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे पारंपरिक आहे ते, हे kolache pohe मी दाखवणार आहे तुम्हाला आज. आणि झटपट होणारा आणि अतिशय रुचकर हा असा एक पोह्याचा प्रकार आहे, तो आज आपण बघणार आहोत. तर kolache pohe करण्यासाठी मी इथे हे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात पोहे. आणि हे पोहे जे मी घेतले ते जाडे पोहेच आहेत, आपण जे कांदे पोहे करतो तेच हे पोहे आहेत. आणि त्याच्यासाठी आपल्याला नारळाचं दूध लागतं, तर हा नारळ मी खरवडून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी हे नारळाचं दूध मी मिक्सरमध्ये फिरवून काढून घेते आणि नंतर आपण पुढची कृती बघूया. हे नारळाचं दूध काढून झालेलं आहे आणि आता आपण हे पोहे धुवून घेऊया. हे पोहे धुवून आपल्याला दहा मिनटं ठेवायचे. हे आता पाणी मी हे काढून टाकणार आहे पोह्याचं आणि मग ते फुलण्यासाठी तसेच ठेवून देणार आहे. आता हे पोहे आपले धुवून झालेत आणि आता हे थोड्याच वेळात फुलतील, तिथपर्यंत आपण ह्या ह्याच्यामध्ये सगळं जे काय जिन्नस आपल्याला घालायचे ते आपण घालून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये आधी गूळ घालून घेऊया, म्हणजे तो विरघळायला जरा वेळ मिळेल आपल्याला. हा अर्धी वाटी घेतलाय मी गूळ, अर्धी पावा पाऊण वाटी आपल्याला गोडी हवी असेल त्याप्रमाणे घालायचा. घातलेला गूळ मी आता थोडासा ढवळून घेते. आता गूळ घालून झाल्यावर आपल्याला हा चिंचेचा कोळ घालायचा आहे, हा पण मी अर्धी वाटी घालते. चिंच मी भिजत घातलेली होती आणि त्याचा हा कोळ मी काढून घेतलाय, तो पण आपण ढवळून घेऊया आता. आणि ही आहे हिरवी मिरची आणि मीठ, कारण मिठाची पण चव त्याला थोडी हवी, तर ते दोन मिरच्या हिरव्या आणि मीठ थोडंसं चवीसाठी असं मी हे वाटून घेतलं आहे, ते आपण घालूया. हे जे आपण आत्ता मिश्रण तयार करतोय नारळाच्या दुधाचं, त्यालाच कोळ असं म्हणतात, म्हणूनच kolache pohe असं म्हटलं जातं. अतिशय चविष्ट आणि पोटाला थंडावा देणारा हा पदार्थ आहे. आणि आता हे आपण गूळ आणि कोळ घालून झाला आपला चिंचेचा, आता आपण ह्याला तुपाची फोडणी द्यायची. हे फोडणी करण्यासाठी हे फोडणीचं भांडं मी तापत ठेवलं आहे. आता आम्ही त्याच्यात घालणार आहे आधी तूप.
आता मी या तुपामध्ये आधी जिरं घालते आणि जिऱ्यानंतर आपल्याला हिंग घालायचं आहे आणि हे लाल मिरच्या, या मी तीन मिरच्या घेतलेत. आपलं दुधाचा कोळ असेल त्याप्रमाणे त्या मिरच्या आपण घ्याव्या चवीसाठी. याचा स्वाद त्याला खूप चांगला येतो लाल मिरचीचा. आता आपण ही फोडणी त्या दुधावर ओतूया. या फोडणीचा स्वाद या दुधाला खूप छान लागतो, कारण गूळ, चिंचेचा कोळ आणि आता आपण तुपाची फोडणी दिली त्याला, आणि आपण आत घातलाय ते हिरवी मिरचीचं आपण वा-, वाटण केलं होतं ते घातलंय, आणि आता आपण लाल मिरचीची फोडणी दिली, त्यामुळे या कोळाला सुंदर अगदी चव येते. आणि आता हा गूळ पण सगळ्या ह्याच्यात विरघळला आहे आणि आता हा कोळ आपला तयार झालेला आहे. आता हे पोहे आपण भिजवून ठेवले होते की नाही, हे आता चांगले भिजले आहेत आणि छान मोकळे झाले ते बघा. आणि हे आता आपण आधी बाऊलमध्ये घ्यायचे आणि त्याच्यावर हा आपल्याला कोळ घालायचा असतो. जेवढे आपल्याला एका वेळी खायचे असतात तेवढे बाऊलमध्ये घ्यायचे. आता आपण या पोह्यावर हा कोळ घालूया. असा साधारण पोहे बुडेपर्यंत घालायचा आणि एकदा आपण हे चमच्यानी मिक्स करून घेऊया. पोहे आपण आधीच भिजवून ठेवले होते आणि आता हा कोळ त्याच्यात घातल्यावर असं चांगलं कालवून घ्यायचे. हा कोळ घालून झाल्यावर आता आपण थोडीशी त्याच्यावर कोथिंबीर घालूया. मी कोथिंबीर वरून घातली आहे, पण तुम्ही जर या कोळामध्ये जर या आधीच घातली मिक्स करून तरी चालेल. अशा प्रकारे हे kolache pohe आता खाण्यासाठी तयार आहेत. या पोह्याला नारळाच्या दुधाचा स्वाद आणि लाल मिरच्यांची आणि आपण साजूक तुपातली फोडणी दिलेली आहे, त्यामुळे हे अगदी चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही असे जर कधी करून बघितले नसतील तर तुम्ही नक्की हे असे करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला सांगा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.